नमस्कार मंडळी, आज आपण सोपी आणि झटपट होणारी व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
आज आपण एक सोप्या पद्धतीने व्हेजिटेबल बिर्याणी बनवतो. अशा पद्धतीने तुम्ही नॉनव्हेजची म्हणजे चिकन बिर्याणीसुद्धा बनवू शकता. तर एकदम सोपं पद्धत आहे आणि त्यासाठी काय भात वेगळा बनवायची गरज नाही. आपला जो रोजच्या वापरातला भात बनवलेला असेल पूर्ण शंभर टक्के शिजलेला तो घ्यायचा आहे आणि त्यापासून कशी बिर्याणी बनवायची आहे ते आज मी दाखवणार आहे. तर मी हा आपला दोन वाटीचा भात मी जसा आपला नॉर्मल शिजवलेला असतो तसा पूर्ण शंभर टक्के शिजवलेला आहे किंवा रात्रीचा असेल तरीही चालेल. आणि त्यामध्ये ना एक सिक्रेट असं वाटण करायचं आहे. सिक्रेट वाटण म्हणजे काही त्यात असं सिक्रेट गोष्टी नाही आहेत. धणे आहेत अख्खे, जिरे आहे, हिरवी वेलची तीन घेतलेली आहेत आणि आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची घ्यायची आहे तुमच्या गरजेनुसार. मी एक माझ्याकडे ओली मिरची लालच होती तर मी लाल घेतलेली आहे, हिरवी लाल कुठलीही चालेल. ती ठेचून घ्यायची आहे फक्त. आणि खडे मसाल्यामध्ये अगदी बेसिक घेतलेलं आहे बघा, एक तेजपान घेतलेलं आहे, एक चक्रीफूल, एक जावित्रीचं एक पान घेतलेलं आहे आणि एक घेतलेलं आहे दालचिनीची काडी फक्त, बस. खडे मसाले जास्त नाही. थोडेसे काजू घेतलेले ऑप्शनल आहे. टॅमॅटोची प्युरी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे टॅमॅटो प्युरी नसेल तर तुम्ही टॅमॅटो मिक्सरला वाटून घेऊ शकता. कांदा आणि काजूची पेस्ट घेतलेली आहे. ही एक पेस्ट कशी बनवायची त्याचा माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ही एक पेस्ट असेल ना तर तुमच्याकडे ज कुठल्याही रेसिपी आहेत त्या बनवू शकता ह्या पेस्टमध्ये. आणि ह्याच्यातनं एक ग्रेव्ही बनली जाते, ती ग्रेव्हीची व्हिडिओ पण लवकरच मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की नंतर पहा माझ्या चॅनलवर. आणि मसाले अगदी बेसिक आहे. मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, कोणत्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल. लाल तिखट आपलं घरगुती जे घरात असेल ते, हळद आणि मीठ, मस्त मसाले फक्त एवढेच आहेत. भाज्यामध्ये फ्लावर, गाजर, मटार आणि घेतलेले आहे कोथिंबीर, लागणार आहे तेल. इतकंच बेसिक साहित्यामध्ये ही बिर्याणी अगदी टेस्टी बनली जाते. ह्याचं कारण काय आहे की ह्या वाटणामुळे, ह्या ह्या ठेचा बनवला ना, ह्यामुळे बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. आणि ह्यामध्ये तुम्ही व्हेज नॉनव्हेजमध्येही वापरू शकता. त्यामध्ये फक्त लसूणाचा लसूण ठेचून वा वापर करायचा आहे. नॉनव्हेज बनवत असतील तर व्हेजमध्ये लसणाचा वापर नाही करायचा. चला मग आपण बनवायला घेऊया बिर्याणी. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, एक दीड पळे एवढं प तेल घातलेलं आहे, जास्त नाही. सर्वप्रथम यामध्ये थोडीशी काजू परतून घेऊन काढून घ्यायची. काजू हे घालणं ऑप्शनल आहे. काजू तळून मी काढून घेतली. आता ह्यामध्ये हा मसाला जो बनवला आहे, हे ठेचा बनवला हा, आणि हे खडे मसाले घालून घ्यायचे. लगेच ही पेस्ट घालून घ्यायची. कांदा काजूची पेस्ट नसेल तर नुसती कांद्याची घातली तरी चालेल. कांदा तळून घ्यायचा, पण काजू नसतील तरी कांद्याचीही चालून जाईल. टोमॅटो प्युरी पण घालून घ्यायची आणि ह्याचा दोघांचाही कच्चेपणा, कांदा काजूची पेस्ट तळलेली आहे पण टोमॅटोचा कच्चापणा घालवून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोची पेस्ट, कांदा काजू आणि ती पेस्ट, आणि हे थोडासा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
बघा तेल सुटलेलं आहे छान. आता ह्यामध्ये हे बेसिक मसाले आणि बिर्याणी मसाला जो घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं. हे पेस्ट घेतली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं, एक तीन चार चमचे एवढं. झाकण ठेवायचं आणि थोडीशी ह्या ग्रेव्हीला उकळी काढून घ्यायची. तर ग्रेव्ही शिजलेली आहे, छान असं तेल वर आलेलं आहे. आता ह्यामध्ये गाजर, फ्लावर आणि मटर घालून घ्यायची आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची, संपूर्ण शिजवून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायची. आधी या ग्रेव्हीमध्ये सगळं मिक्स करून घेते. सगळ्या ही भाजी, तिन्ही भाज्या मिक्स करून, तुम्ही भाज्या तुमच्या गरजेनुसार, तुम्ही मटार घातली आहे आणि फरसबी मी काय काय घेतलेलं आहे, मटार, गाजर आणि फक्त फ्लावर घेतलेला आहे. तुम्ही फरसबी पण यामध्ये घालू शकता, बटाटा आवडत असेल तर बटाटा घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला पूर्ण ही भाजी दहा मिनिटात शिजून होईल. तर दहा मिनिटात ही शिजून घेते. आता ह्यामध्ये पाणी घालायचं, एक वाटीभर एवढं पाणी घालायचं आणि मग दहा मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवतोय आणि दहा मिनिटांनी आपण पुन्हा उघडून बघूया. फ्लावर आणि मटार, मटार शिजायला वेळ नाही लागत, गाजर आणि फ्लावर थोडंसं शिजलं की आपण मग त्यामध्ये हा राईस घालायचा. तो कसा करायचा आहे ते मी पुढे तुम्हाला दाखवते. दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघा फ्लावरचा थोडासा रंग बदलला म्हणजे लगेच समजायचं की फ्लावर शिजलेला आहे. बघा फुटला जातो. मी आता काही सगळा फोडून दाखवत नाही, तर हा थोडा बिर्याणीमध्ये फ्लावर थोडासा अख्खा राहिला पाहिजे. आता काय करायचंय, ह्यातली अर्धी ग्रेव्ही मी काढून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. आणि गॅसची आच पूर्ण मंद करायची आहे. जेव्हा आपली ही ग्रेव्ही तयार होते ना तेव्हा गॅसची आच वाढवायची, फुल नाही ठेवायची, कारण नाहीतर मग ही ग्रेव्ही आटली जाईल आणि मग भात हा कोरडा राहील. म्हणून ही ग्रेव्ही जितकी आपल्याला हवी ना तितकी ग्रेव्ही ठेवायची आणि गॅसची आच मंद एकदम करून घ्यायची. आता ह्यातली अर्धी ग्रेव्ही मी काढून घेते. जसं आपण बिर्याणीला लेअर लावतो ना तसंच करायचंय. दोन भागात मी डिवाइड करते. ही इतकी मी काढून घेतली. आता आता अर्धा भात यातला ह्यामध्ये मी घालून घेते. भात हा ना आपला रेग्युलर असतो तोच घ्यायचा आहे. बासमती असेल तर बासमती घेऊ शकता, पण घरचा उरलेला भात असेल तर बिर्याणी कशी बनवायची हे माझं सांगण्याचं उद्दिष्ट आहे.
आता मी ही एक लेअर लावून घेतली. आता ह्यावर मला माझ्याकडे हा थोडासा कांद्याचा, तळलेल्या कांद्याचा चुरा आहे, ऑप्शनल आहे, असेल तर घाला, तो मी घालून घेतला. थोडीशी कोथिंबीर आणि उरलेली भाजी आहे ती घालून घ्यायची. आणि आता ही भाजी घालून घेऊया. थोडीशी ठेवायची वरून घालायला, थोडीशी मध्ये घालायची, कारण खाली भरपूर आहे. खालच्या तळाला भाजी मी जास्त ठेवलेली आहे, ग्रेव्ही आणि भाजी, कारण तळाला चिकटू नये म्हणून, करपू नये म्हणून, म्हणून गॅसची आच मंद करायची, कारण आपला भात आहे ना तो शंभर टक्के शिजलेला आहे, त्यामुळे गॅसची आच मध्यम ठेवायची गरज नाही. आता ह्यावर पुन्हा भात घालून घ्यायचं. आवडत असेल तर थोडंसं तूप घाला. आता झाकण ठेवायचं आणि फक्त वाफ काढून घ्यायची, जास्त नाही. थोडीशी स्टीम आली का आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे, कारण तो भात आणि जी आपण ग्रेव्ही बनवली दोन्ही शिजलेलं आहे, म्हणून आता वाफ फक्त काढून घ्यायची. बघा पाच सात मिनिटाची मी मंद आचेवर ही वाफ देऊन घेतली. बघा वरून असा स्टीम आलेली आहे, म्हणजे हे आपलं बिर्याणी ही आपली झालेली आहे. बिर्याणी तशी झालीच होती, बघा वाफ आलेली आहे, आणि कारण भात शिजलेला होता आणि ग्रेव्ही पण आपण शिजवून घेतलेली होती. आणि छान अशी बघा ही बिर्याणी आपली झालेली आहे. बघा छान अशी बघा मस्त झालेली आहे. आता मी ही सर्व कशाबरोबर करायची ते तुम्हाला दाखवते. बघा मंडळी, आपली बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीची तयार झाली शिजलेल्या भातापासनं. आपला साधा भात असतो तोच, बासमतीची काही गरज नाही, आणि पण टेस्टी आणि छान अशी ही बिर्याणी झालेली आहे आणि ज्युसी झालेली आहे. भात शिजलेला होता, भाज्या पण शंभर टक्के शिजवल्या, त्यामुळे मस्त झाले. ह्यामध्ये तुम्ही पनीर पण घालू शकता. आणि घेतलेला आहे कांदा, लिंबू, दही आणि थोडंसं मिरची कूट स्प्रिंकल केलेलं आहे त्यावर. त्यामध्ये मीठ नाही घालायचं. अशा पद्धतीने दही खाल्लं तर खूप छान लागतं बिर्याणीसोबत. आणि ही ग्रेव्ही काय आहे, ही एक ग्रेव्ही जी आहे ना, ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज म्हणजे मच्छी सोडून, फिश सोडून तुम्ही व्हेज नॉनव्हेज रेसिपी बनवू शकता. फक्त एक एकच ही ग्रेव्ही हवी. ही ग्रेव्हीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन नक्की तुम्ही. आणि तुम्हाला कोणाकोणाला ही ग्रेव्हीचा व्हिडिओ पाहायचा आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा, कारण ही ग्रेव्ही बिर्याणीसोबत पण छान लागते, बिर्याणी आणि एकदम टेस्टी असते ही ग्रेव्ही. तर मला तशी कमेंट्स करा आणि ही रेसिपी कशी झाली ते पण मला कमेंट्स करून सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कोण जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या माणसं मैत मित्रमैत्रिणींना शेअर करा.